एक बातमी पाहूयात. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचं अल्पशा आजाराने निधन झालंय. त्यांचं वय 67 वर्ष होतं. तर त्यांच्या निधनाने नगर जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शिवाजी कर्डिले यांचा राजकीय प्रवास हा बुऱ्हाणनगर गावच्या सरपंच पदापासून ते आमदारकीपर्यंत झपाट्याने घडलेला होता.
मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे. मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डिले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो. प्रत्येक राजकारण, प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली. माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो.
त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समाजाकरता समर्पित केलं आणि ज्यांची ओळख सहकार क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती असे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमदार शिवाजीराव कर्डिलेजी यांचं निधन झालं. मी त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो.
मोठं आश्चर्य वाटतं आणि धक्कासुद्धा बसला, कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगले पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळात सुद्धा होते, राज्यमंत्री म्हणून. त्यामुळे त्यांचं हे निधन जे आहे हे अतिशय अपेक्षित अनपेक्षित आहे आणि कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही.
खरं म्हणजे धक्कादायकच बातमी ती आहे. शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले. एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण लोकप्रतिनिधीचा मध्ये एक ग्रामीण शहाणपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे shivajirao kardile.
नगर तालुका बुऱ्हाणनगर असेल, सरपंच पदापासून ते मंत्रिपदापर्यंत सध्या ते जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत होतो. अतिशय अनपेक्षितरित्या त्यांचं सकाळी ही घटना घडली. खरं तर विश्वास कुणाचाच बसला नाही. फक्त साहेबांना ॲडमिट केले, क्रिटिकल आहे एवढंच आमच्यापर्यंत निरोप होता. परंतु शेवटी हे सगळ्यांना स्वीकारावं लागलं. आणि खरं तर 5 ते 6 वेळास त्यांनी आपल्या या जिल्ह्याचं आणि मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागातून आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
खूप मोठा 3 दशकाचा राजकीय अनुभव त्यांच्या पाठीशी होता आणि निश्चितपणे एवढ्या मोठ्या राजकीय अनुभव असणाऱ्या माणसाच्या जाण्यानं नगर जिल्ह्याच्या देखील राजकारणाला किंवा समाजकारणाला एक फटका बसलेला आहे. आणि या दुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही तनपुरे कुटुंबीय त्यांच्या कर्डिले कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत.